नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO खातेधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता UPI द्वारे घर बसल्या काढता येणार PF चे पैसे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, प्रत्येक कर्मचाऱ्याचे PF account हे असतेच. तर देशातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांचे PF account असते. तर PF मध्ये दर महिन्याला कर्मचाऱ्यांच्या पगारातून ठराविक रक्कम जमा करतात. तर तेवढीच रक्कम कंपनी देखील PF अकाउंटमध्ये जमा करतात. तर PF खातेधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता PF अकाउंटमधून पैसे काढणे अधिक सोपे होणार आहे. तर आता PF चे पैसे काढण्यासाठी बँकेच्या फेऱ्या मारण्याची गरज नाही. तर तुम्ही घर बसल्या UPI च्या माध्यमातून पैसे काढू शकता. तर सरकार सध्या यावर काम करत आहे. तर लवकरच अशी सुविधा कर्मचाऱ्यांसाठी सुरू होणार आहे. त्यानंतर PF खातेधारक क्लेम कोणत्याही UPI प्लॅटफॉर्मवरून प्रोसेस करू शकता. तर मीडिया रिपोर्टनुसार PF ची ही नवीन सिस्टीम पुढच्या 3 महिन्यात सुरू होऊ शकते. तर ही ट्रान्झॅक्शन सेवा आणि क्लेम प्रोसेस अधिक चांगली बनवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तर UPIच्या माध्यमातून PF चे पैसे काढण्याच्या या सुविधेमुळे जलद आणि सोप्या पद्धतीने काम होणार आहे. तर हे नवीन फीचर गुगल पे, फोन पे आणि पेटीएम या UPI प्लॅटफॉर्मवर उपलब्ध केले जाणार आहे. तर यामुळे जर कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत PF चे पैसे काढायचं असेल तर त्याचे काम खूप सोपे आणि जलद होणार आहे. तर मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर युजर्स डिजिटल वॉलेटमधून सहज पैसे ट्रान्सफर करू शकणार आहेत. तर यामुळे प्रोसेसिंगला कमी वेळ लागणार आहे. तर यामुळे बँकिंग डिटेल्स आणि व्हेरिफिकेशनची प्रक्रिया कमी होणार आहे. तर EPFO खातेधारक थेट डिजिटल पेमेंट ॲपवरून पैसे काढू शकणार आहेत. तर ही सुविधा लवकरात लवकर आणू शकतात. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या सुविधेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.